महापालिका सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 25 मधील शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे.
महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 25 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली असून मतदारांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी प्रचारात आघाडी घेत प्रभाग पिंजून काढत मतदारांशी थेट संवाद साधत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी विजयी करण्याचं आवाहन केलं. शुक्रवारी उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांनी जुना मजरेवाडी, ताकमोगे वस्ती, चौगुले वस्ती या ठिकाणी डोअर टू डोअर मतदारांशी थेट संवाद साधत निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी मतदारांकडूनही त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या.
की जय. कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
यावेळी शिवसेना युवा नेते बालाजी चौगुले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बालाजी चौगुले यांनी मतदारांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित असल्याचं म्हटलं. दरम्यान उमेदवार शोभा चौगुले आणि धनंजय कारंडे यांना लाडक्या बहिणीचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेदवारी दिली आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नेहमीच चौगुले परिवार आणि कारंडे परिवार सहभागी होतो असं सांगताना 1984 पासून आपण शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून काम केलं, आपला विजय निश्चित असल्याचं उमेदवार शोभा चौगुले यांचे पती पैलवान प्रभाकर चौगुले यांनी म्हटलं. या पदयात्रेत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मी धनंजय रामचंद्र कारंडे, प्रभाग क्रमांक 25 ब मधून आणि माझ्यासोबत आहेत शोभाताई प्रभाकर चौगुले क गटातून. आम्ही आज मजरेवाडी गावठाण, तात्या पार्क, कुमारनगर, छत्रपती नगर या भागातून पदयात्रा काढली आणि असं आम्हाला लक्ष दिसून आलं की बाबा हा एरिया विकासापासून पूर्णपणे वंचित आहे. आज आपण तुम्ही बघत असाल, आम्ही जिथं थांबलोय तिथं रस्ता वगैरे अजिबात नाही, आम्ही व्यवस्थित थांबू सुद्धा शकत नाही. म्हणजे जे विद्यमान जे नगरसेवक होते त्यांनी ह्या भागात अजिबात फिरकले पण नाहीत आणि कामही केलेलं नाही. त्यामुळं इथून जे जनता आहे त्या जनतेचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला भेटतो.
ते दोन्ही कॅन्डिडेट शिवसेनेचे आहेत आणि आम्ही शिवसेनेच्या जोरावरती एकनाथ शिंदेना भाऊंच्या लाडक्या बहिणी आहोत आणि आमच्या विकास कामाच्या माध्यमातून आम्ही आमचं हक्काचं मतदान मागतोय. आणि दुसरी गोष्ट काय आहे की साहेबांनी जेवढं काम केलंय आतापर्यंत कुणीही तळागाळातलं कुणीही नेत्यांनी काम केलेलं नाहीये. सर्वसामान्य जनतेला भेटतात, सर्वसामान्य जनतेला टाइम देतात, कुणीही जाऊन भेटावं असा एक मुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आहेत. आणि
आज आम्ही आपली पदयात्रा ही मजरेवाडी गावठाण, मजरेवाडी गाव आणि ताकमुंगी वस्ती आणि चौगुले पार्क अशा पद्धतीने कुमारनगर अशा पद्धतीने आज निघालेली आहे. आणि या पण एरियामध्ये जर बघितलं, या भागामध्ये जर बघितलं तर या भागामध्ये आज सध्याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे आणि जो प्रतिसाद आता पहिल्या दिवसापासून होता तो शेवटच्या दिवसापर्यंत टेम्पो तसंच आहे. त्यामुळे आम्हाला निश्चिंत खात्री आहे की या भागाचा विकास करण्यासाठी हे दोन सक्षम नेतृत्व या भागातनं निवडून येणार आहेत आणि भरघोस मताने आता लीड मोजायची वेळ आहे आणि भरघोस मताने निवडून येतील. कारण की या भागात आम्ही फिरत असताना बघितलंय की मागच्या नगरसेवकांनी असू दे किंवा कुठल्याही म्हणजे चालू ह्याच्या पक्षाचे कुठलेही आमदार असू दे, त्यांनी कुठल्याही पद्धतीचे या भागामध्ये काम केलेलं नाही, विकास काम केलेलं नाही आहे. बघितलं गेलं तर रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाण्याची हीच समस्या आहे या नागरिकांना आजपर्यंत भेडसावत आलेली आहे आणि आज काही तीच भेडसावत आहे.